नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पेणच्या कार्यशाळेमध्ये नवदुर्गा सज्ज, सिंह, वाघ, हत्तीवर आरूढ देवीला पसंती. ज्ञानदीप विद्या मंदिरचे पालक यांचं तीन रोजी रस्त्याच्या बाबत उपोषण. महसूल विभाग सेवा पंधरवडा शुभारंभ. जिल्हा शासकीय रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ. खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघामध्ये विरंगुळा केंद्र सुरू. सविस्तर वृत्त. बावीस सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्री उत्सवासाठी पेणच्या कार्यशाळेमध्ये नवदुर्गा मूर्तींचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मोठ्या सार्वजनिक मंडळासाठी आठ ते बारा फूट उंचीच्या मूर्तीसह सिंह, वाघ, हत्ती, कोंबडा आणि राजसिंहासनावर आरूढ झालेल्या देवीच्या मूर्तींना यंदा जास्त पसंती मिळते. महिषासूर मर्दिनी, अंबिका, एकवीरा, रेणुका, तुळजाभवानी, सप्तशृंगी आणि सरस्वती लक्ष्मीच्या मूर्ती मूर्तिकारांनी साकारल्या आहेत. यंदा आगाऊ बुकिंग वाढल्याने कार्यशाळांमध्ये लगीनघाई सुरू असून मूर्ती वस्त्र प्रावरणे आणि अलंकारांनी सजवून भाविकांसाठी तयार केल्या जात आहेत.
दीपक कला केंद्र पेण. आमच्या इथं पाचशे ते सहाशे देव्या असतात. मुंबई, कर्जत, पुणा या ठिकाणी सगळीकडे या देव्या जातात. आणि गिऱ्हाईकांची मागणी असते की साडी लावणे किंवा दागिने वगैरे, महाकाली देवी असे वेगवेगळ्या रूपातल्या देव्या असतात. वाघवाली, अंबामाता अशा वेगवेगळ्या रूपातल्या देव्यांची मागणी असते. जर आमच्याकडं डायमंड वर्कचं पण काम जोरात चालू आहे आणि काही काहींना साड्या लागतात, ते साड्या लावण्याचं पण काम चालू आहे. अशी विविध कामं आमच्याकडे चालू आहे.
ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव येथील अनेक पालकांनी खेड नगरपालिकेला आज निवेदन दिलं. यावेळी निवेदन देताना पालक प्रतिनिधी मंदार आपटे, रोहन विचारे, नंदकिशोर भालेकर, अभिजित पाटणकर, श्रीधर गवळी आणि इतर पालक उपस्थित होते. खेड नगर परिषद बांधकाम विभागाला पत्र देऊन दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत शाळेच्या मागील आणि पुढील रस्ता सुधारणा करण्यात यावा, अन्यथा तीन ऑक्टोबर रोजी सर्व पालकांना घेऊन नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर उपोषण करण्यात येईल असा इशारा नगरपालिकेला देण्यात आला.
ज्ञानदीप विद्यामंदिर भडगावच्या शाळेच्या मागील रस्ता व पुढील रस्ता हा खड्डेमय झाल्यामुळे गेले चार महिने पावसाळा असल्यामुळे आम्ही सगळेच पालक शांत होतो, प्रशासनाला सहकार्य करत होतो. मात्र आता आपल्या कोकणातला पाऊस कमी झाल्यामुळे आज सगळेच पालक आज जवळजवळ एकशे सह्यांचं पत्र आहे. हे पत्राचं निवेदन आम्ही सन्माननीय सी ओ साहेबांचे प्रतिनिधी माननीय बोंडे साहेबांना दिलं आहे आणि आम्ही तीन दहाला आम्ही उपोषणाला बसतोय. सगळेच पालक, विद्यार्थी, असे सगळेच जण तिथले स्थानिक नागरिक आहे, शाळाची संस्था आमच्या पाठी आहे आणि आम्ही प्रशासनाला तीस नऊ पर्यंतचं मुदत दिलेली आहे. तीस नऊ पर्यंत जर तो रस्ता व्यवस्थित झाला नाही तर दिनांक दहाला या प्रवेशद्वारावर आम्ही सगळे पालक आमच्या मुलांना घेऊन तिथे प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी दिवसीय आम्ही उपोषणाला बसतो. सगळ्याच खेडवासियांची त्या कामी मदत लागणार, सहकार्य लागणार आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियानाअंतर्गत सेवा पंधरवडा राज्यव्यापी सेवा प्रकल्पाचा भव्य शुभारंभ गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट पुणे येथे संपन्न झाला. सदर पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवला जाणार आहे. कोकणात पाणंद रस्ते यासारख्या योजना अजूनपर्यंत सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या नाहीत. सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियानाच्या माध्यमातून सेवा पंधरवड्यात सर्व महसूल योजनांची माहिती जनसामान्यांना होणार असून याचा फायदा राज्यातील प्रत्येक नागरिकाला होणार असल्याचं प्रतिपादन यावेळी महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी केलं. सर्व महसूल नोंदणी ऑनलाईन करणारं महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य असून महसूल खातं हे लोकाभिमुख झालं पाहिजे अशी मुख्यमंत्री महोदयांची सूचना अंमलात आणण्यात आली. त्यानुसार सर्व अधिकाऱ्यांनी मागील काही वर्षात न झालेली कामं अवघ्या सहा महिन्यात महसूल विभागामार्फत पूर्ण केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री दत्ताजी भरणे, नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, खासदार मेधाताई कुलकर्णी, महाराष्ट्राचे गृह राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम, सिने अभिनेते नाना पाटेकर, आमदार उमाताई खापरे, आमदार शरद सोनवणे, आमदार सुनील शेळके, आमदार हेमंत रासने, आमदार विक्रम पाटील, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकासजी खारगे, महसूल विभागाचे अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
जिल्हा नियोजन समिती सभागृह रत्नागिरी येथे महसूल विभाग सेवा पंधरवडा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महसूल विभाग सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं सेवादूत ही सेवा घरपोच देण्याचा उपक्रम, ई तक्रार निवारण प्रणाली आणि ई संदर्भ पोर्टल या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं बटन दाबून राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री माननीय उदय सामंत यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षभर नमो सेवा वर्ष साजरं करून महसूल विभागानं राज्यासमोर वेगळा आदर्श निर्माण करावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. कामासाठी येणाऱ्या नागरिकांची प्रतारणा होणार नाही, त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी याची काळजी घेण्याबाबत आवर्जून सांगितलं. जिल्ह्यामधल्या नागरिकाला, ग्रामस्थाला पंधरा दिवस सुखी ठेवण्यापेक्षा वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जर आपण त्याला सुखी ठेवलं तर खऱ्या अर्थानं आपण शासनाला अपेक्षित असलेलं काम करतोय, अशा पद्धतीचं चित्र एक वेगळा आदर्श म्हणून राज्यात जाईल. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री आमदार उदय सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामसभेचं आयोजन सतरा सप्टेंबर रोजी गाव कळंबणी बुद्रुक येथे सरपंच भगवान साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. सदर उपक्रमाच्या आयोजनासाठी आयोजित करण्यात आलेल्या या ग्रामसभेचं स्वागत प्रास्ताविक तसेच शासन परिपत्रकावर सविस्तर चर्चा सचिव संतोष चव्हाण यांनी केली. सभेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून गटशिक्षण अधिकारी विजय बाईत उपस्थित होते. नोडल ऑफिसर म्हणून अनंत भागणे यांनी काम पाहिलं. ग्रामसभेत साधारण एकशे वीसच्या आसपास ग्रामस्थ उपस्थित होते. सदर सभेच्या यशस्वीतेसाठी तंटामुक्ती अध्यक्ष दत्ताराम येरापले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित महसूल अधिकारी, सर्व शाळांचे शिक्षक, अंगणवाडी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर्स, ग्रामपंचायत कर्मचारी आणि सर्व ग्रामस्थांनी मोलाचं सहकार्य केलं. सरपंच भगवान साळुंके यांनी सदर उपक्रमात कळंबणी ग्रामपंचायत अग्रस्थानी राहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन केलं आणि सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये योगिता डेंटल कॉलेज आणि हॉस्पिटल खेड यांच्या department of public health dentistry तर्फे डेंटल कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. या कॅम्पमध्ये जवळपास बारा डॉक्टर्सनी सहभाग घेतला. सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत विद्यार्थ्यांच्या दातांची तपासणी करण्यात आली. तपासणी बरोबरच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं.
विद्यार्थ्यांना दाताची निगा राखण्याच्या पद्धती, दातांची मांडणी तसेच ब्रश करण्याची योग्य पद्धत आणि दिवसातून किती वेळा ब्रश करावा याबाबत प्रात्यक्षिकांसह सविस्तर माहिती देण्यात आली. दात किडण्याची कारणं, किडल्यानंतर घ्यायची काळजी आणि दातांवर होणाऱ्या विविध वैद्यकीय उपचार प्रक्रियेबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. हा कॅम्प डॉक्टर प्राजक्ता खाके आणि डॉक्टर ऋतुजा कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा धोत्रे, शाळेच्या पर्यवेक्षिका आयशा सांगे आणि सीईओ शहाबुद्दीन परकार उपस्थित होते. त्यांनी सर्व डॉक्टरांचं मनपूर्वक स्वागत करून त्यांच्या मेहनतीबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आभार मानले.
Here, the entire team of doctors present, and uh, I welcome all of them on behalf of Child Welfare Society, Ideal English School, and Kalsekar Junior College of Commerce. They really spare time for you and they guided you in a proper manner because, as you know the saying, health is wealth. And uh, teeth, you know, they play crucial role. What exactly the benefit of teeth, can you tell me? What exactly the teeth doing?
Dengue या डासाचा फैलाव होऊ नये म्हणून आरोग्य विभागाकडून प्रत्येक वसाहतीमध्ये जाऊन औषध फवारणी करण्यात येते. त्याचा आढावा घेतलाय मंदार आपटे यांनी.
हे याच्यात आबेट टाकलं आहे आम्ही. आबेट म्हणजे या डासांच्या आळ्या मारतात, हे औषध आहे हे.
पण ते तुमचं कोणी असेल ना खाली कामगार, त्यांना फक्त ते साफ
सांगतो सांग सांगतो सांगतो सांगतो. आत्ता आपण आहोत ब्राह्मणे कासारआळीच्या अनेक वसाहतींमध्ये आरोग्य कर्मचारी फिरत आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज प्रत्येक घरोघरी प्रत्येक वसाहतीत जाताना दिसताय आणि तुम्ही आता नक्की काय करताय आमच्या प्रेक्षकांना सांगा. तुम्ही औषध टाकताय प्रत्येक घरात जाऊन, जिथे डबकं असेल, पाणी साठलेली जागा असेल तिथे तुमच्या हातातलं एक लिक्विड टाकताय, औषध टाकताय, त्याची माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
आज आम्ही आरोग्य विभाग खेडकडनं डेंग्यूचं सर्वेक्षण, डेंग्यू हां गेली तीन दोन दिवस डेंग्यूचा प्रसार होऊ नये म्हणून सर्वेक्षण चालू आहे. आजूबाजूला पडलेल्या करवंट्या किंवा रिकाम्या बाटल्यांची झाकणं, मोठे कंटेनर किंवा दगडाचे कंटेनर वगैरे जे असतात त्यांच्यामध्ये सगळा सर्वे करून तिथे आबेट म्हणून हे एक आमचं औषध आहे, ते टाकून त्या आळ्या मारण्याचा प्र प्रकार आमचा प्रयत्न आमचे चालू आहेत. आणि डेंग्यूला प्रतिरोध करण्याचा हा आमचा मोठा उद्दिष्ट मोठं उद्दिष्ट आहे. आमचे तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम आता आम्ही करत आहोत.
आरोग्य आतापर्यंत कुठला कुठला एरिया झाला आहे?
जवळजवळ खेड शहर सगळं झालं आहे. त्यातूनच आम्ही आमची ही टीम कासाराळी आणि ब्राह्मणाळी इकडे सर्वे करतो आहे.
पण लोकांना तुम्ही आमच्या माध्यमातून काय सांगाल की जेणेकरून डोंगी डेंग्यूचा प्रसार होऊ नये यासाठी लोकांनी काय उपाययोजना कराव्या, त्या जरा दोन शब्दात सांगा.
लोकांनी उपाययोजना एवढेच करायची की आपल्या घरात काळजी घ्यायची आहेच, पण सर्वप्रथम आपण उघडी भांडी उघडी ठेवायची पाण्याने भरलेली, कारण हा डेंग्यूचा डास स्वच्छ पाण्यावर अंडी घालतो आणि तिथूनच त्याची मग पैदास होते. त्याच्यामुळे जर आपल्या घराच्या बाहेर जर का ड्रम बीम असतं, पण ड्रम किंवा आता मी मगाशी दाखवल्या पद्धतीने तुम्हाला ते दगडाचं भांडं किंवा इतर करवंट्या टाकलेली भांडी जी असतात त्या अगदी छोट्याशा ज बाटलीच्या झाकणातसुद्धा स्वच्छ पाणी असेल त्याच्यावर तो डास डेंग्यूचा अंडी घालतो आणि त्याच्यामुळे मग त्या डेंग्यूचा प्रसार होतो.
हां, त्याच्या आळ्या तयार होऊ शकतात. आरोग्य कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी अतोनात प्रयत्न करतात, आपणही त्यांना साथ दिली पाहिजे. आपल्या पागोळीमध्ये जे डबकं साचतं बाहेर किंवा एखादं जुनं पानं भांडं असतं किंवा दगडी द्रोण असतात, याच्यामध्ये पाणी साठवून द्यायची न जबाबदारी आपण घेतली पाहिजे आणि आपलं आरोग्य आपण जपून आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासनाला आपण सहकार्य करूया. दीपवाहिनीसाठी मंदार आपटे, धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय दीर्घायु केंद्र पुणे आणि घरडा हॉस्पिटल आवाशी यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाला विरंगुळा केंद्रासाठी मंगळवार दिनांक सोळा रोजी सायंकाळी पाच वाजता smart T V, karaoke speaker, carrom board, तीन चेस बोर्ड इत्यादी साहित्य Shri Sushant Sonawane programme officer, Yashoda Padhye research consultant यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केलं. यावेळी संघाचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभासद बंधू भगिनींनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.
नमस्कार, मी Sushant Sonawane, Programme Officer, International Longevity Centre India. आज आम्ही इथे अ, खेड तालुक्यामध्ये खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघात उपस्थित आहोत. अ, याचं कारण असं की I L C I आणि घरडा केमिकल्स लिमिटेड यांच्या माध्यमातून अ, आपण या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये विरंगुळा केंद्र सुरू करत आहोत आणि त्या विरंगुळा केंद्रासाठी काही महत्त्वाचं साहित्य आपण देत आहोत. त्याच्यामध्ये एक स्मार्ट टी व्ही आहे, अ, एक कॅरम आहे, कॅरम बोर्ड आणि तीन चेस बोर्ड आहेत. तर याचा उद्देश असा आहे की ज्येष्ठ नागरिकांनी अ, त्यांना मिळालेल्या वेळेमध्ये थोडासा मनोरंजन व्हावं, विरंगुळा व्हावा, यासाठी आपण हे साहित्य त्यांना अ, मोफतमध्ये देत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. जसं आता सुशांत सरांनी सांगितलं की आपण खेड ज्येष्ठ नागरिक संघाला वेगवेगळ्या गोष्टी दिल्या आहेत. त्याच्यामध्ये बेसिकली चेस आणि चेसबोर्ड आहे आणि कॅरम आहे, कारण आपण I F सीतर्फे इथे अजून एक कार्यक्रम राबवत आहोत. त्याच्यासाठी आपण ज्येष्ठांच्या बौद्धिक विकासासाठी त्याच्या आपण रिसर्च करत आहोत आणि त्या रिसर्चच्या अंतर्गत आपण त्यांच्यासाठी ॲक्टिव्हिटीज पण प्लॅन केल्या आहेत. तर त्यांच्या त्या ॲक्टिव्हिटीज पण चालू राहतील आणि तुम्हाला माहिती आहे, कॉग्निटिव्ह हेल्थ ही चांगली राहावी, म्हणजेच बौद्धिक क्षमता अजून अजून इम्प्रूव्ह व्हावी म्हणून आपण हा एक छोटासा प्रयत्न ॲडिशनल म्हणून करत आहोत.
खेड तालुक्यातील अस्तान ग्रामपंचायतीच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत विशेष ग्रामसभा बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता अस्तान ग्रामपंचायतीच्या कार्यालयात नोडल ऑफिसर ऋषिकेश डोईफोडे यांच्या उपस्थितीत आणि सरपंच ज्योती निकम यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. ग्रामसभेच्या सदस्या रेखा चव्हाण, सुजाता कदम, सुवर्णा जाधव, अरुणा मोरे, ज्येष्ठ ग्रामस्थ प्रकाश मोरे, नरेश मोरे, अस्तान पोलीस पाटील चंद्रकांत मोरे, शिक्षक प्रतिनिधी श्री पवार सर, माजी जिल्हा परिषद सदस्या दर्शनाताई मोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत स्पर्धेमध्ये सहभागाबाबत अस्तान ग्रामपंचायतीचे उपसरपंच ऋषिकेश मोरे यांनी बहुसंख्य महिला बचत गटाच्या आणि ग्रामस्थांच्या महिला पदाधिकारी आणि ग्रामसंघाच्या महिला पदाधिकारी व जमलेल्या ग्रामस्थांना आवाहन केलं. आपली ग्रामपंचायतीची घरपट्टी तेराशे तीन घरांची आहे, ती सर्वांनी भरून आणि इतर जे नियम नियमावलीप्रमाणे आपण काम करूया, जास्तीत जास्त मार्क मिळवून स्पर्धेत विजेतेपद मिळवण्यासाठी प्रयत्न करूया असं आवाहन केलं. ग्रामपंचायत सदस्या रेखाताई चव्हाण यांनी आलेल्या महिला बचत गटाच्या आणि ग्रामसंघाच्या प्रमुख पदाधिकारी आणि सदस्यांचं आणि महिला व पुरुष ग्रामस्थांचं उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. विशेष ग्रामसभेचं आयोजन नियोजन ग्रामसेवक मयुरेश वाकडे आणि कर्मचाऱ्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील स्वर्गीय मासाहेब सौ मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी आज पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि तेथील स्थितीचा आढावा घेतला. जेवढी आपुलकी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आहे, तेवढीच आपुलकी स्वर्गीय मासाहेब यांच्याबद्दल आम्हासारख्या प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात आहे. वैयक्तिक रागाच्या हेतूनं पुतळ्याची विटंबना करण्यात आली हे कदापि सहन केलं जाणार नाही. आरोपीला तात्काळ अटक झाली असून त्याची पोलीस खात्यामार्फत चौकशी चालू आहे.
पुतळ्याच्या आणि छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या सभोवतालील सुरक्षेचा आढावा घेण्यात येणार असून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहेत. त्यासाठी आवश्यक असलेला निधी तात्काळ मंजूर करण्याचं यावेळी नमूद असून शिवसेना मुख्य नेते तथा माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनाने येथील सुरक्षिततेसाठी अधिकचा निधी देण्यात येईल. छत्रपती शिवाजी पार्कमधला हा स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरेंचा पुतळा आणि खेड येथील पुतळा असे एकूण दोन पुतळे माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी पुढाकार घेऊन बसवले आहेत. त्यामुळे बालपणापासून हे भावनिक नातं आमच्यात निर्माण झालंय असं महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक समाधानजी सरवणकर, पोलीस उपायुक्त परिमंडळ महेंद्र पंडित आणि इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. आठव्या राष्ट्रीय पोषण माह या उपक्रमाचा राज्यस्तरीय शुभारंभ सोहळा यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे संपन्न झाला. महिला आणि बालविकास विभागाच्या सेवेत दाखल झालेल्या नवनियुक्त मुख्य सेविकांना महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते शुभेच्छा पत्र देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच पोषण माह उपक्रमात आपण दरवर्षी सर्वोत्तम अंगणवाडी केंद्राला पुरस्कार देतो. यंदाच्या वर्षापासून जिल्हा स्तरावर सर्वोत्तम मुख्य सेविका, सर्वोत्तम अंगणवाडी सेविका आणि सर्वोत्तम मदतनीस यांना देखील पुरस्कार देण्याची घोषणा करण्यात आली. हा पुरस्कार आपल्या सर्वांना समर्पित करण्यासाठी प्रेरणा देणारा ठरेल हा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. या सोहळ्याला महिला बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा शासकीय रुग्णालयात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री आमदार उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आला. स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान केवळ पंधरा दिवसापुरतं न राबवता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वर्षभर राबवा. आरोग्य विभागाने सर्व लाभ सर्व सुविधा या मोहिमेअंतर्गत महिलांना द्याव्यात, त्याबाबत गावागावातून जनजागृती करावी असं आवाहन करतानाच नर्सिंग कॉलेजच्या इमारतीसाठी आवश्यक असणारा तेरा कोटी रुपयांचा निधी येत्या काही दिवसात शासनाकडून मंजूर करून आणला जाईल असं आश्वासन उदय सामंत यांनी दिलं. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, पोलीस उपअधीक्षक राधिका फडके, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर जिज्ञासा भाटिया, जिल्हा परिषद सदस्य बाबू म्हाप, नगराध्यक्ष राहुल पंडित, बिपिन बंदरकर आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड पंचायत समिती कार्यालयासमोर मंगळवार दिनांक सोळा रोजी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी तीव्र घंटानाद आंदोलन छेडलं. कोंडिवली येथील शासकीय भूखंडाची मोजणी वारंवार मागणी करून देखील होत नसल्या कारणानं हे आंदोलन करण्यात आलं. कोंडिवली गावातील शासकीय भूखंडाची तातडीनं मोजणी करून अतिक्रमण हटवावं आणि कोकण रेल्वे प्रकल्पात घरे गेलेल्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी गटविकास अधिकारी गणेश मंडलिक यांनी आंदोलकांची भेट घेतली. मागण्यांच्या अनुषंगानं संबंधित कार्यालयामध्ये या प्रकरणी पंचायत समितीमार्फत केलेला पत्रव्यवहार तपासून पुढील कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.